दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. घरकुल आमच्या हक्काचे, रस्ते आमच्या हक्काचा, शिक्षण आमच्या हक्काचे.
Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी तालुक्यातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून मूलभूत नागरी सुविधांपासून वंचित आहेत. खराब रस्त्यांमुळे अपघात होत आहेत, आरोग्य सुविधा अपुऱ्या आहेत आणि पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना मैलोन मैल भटकंती करावी लागते. या गंभीर समस्यांकडे शासनाचे वारंवार दुर्लक्ष होत असल्याने आज एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने विविध पातळ्यांवर आंदोलन करण्यात आले. पंधरा ऑगस्ट रोजी वैतरणा घोटी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी रास्ता रोको करण्यात आला. दोन ऑक्टोबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर पिंडदान आंदोलन करण्यात आले. तर आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनी जिल्हा परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा काढण्यात आला. चौदा एप्रिल रोजी पाणीपुरवठा मंत्र्यांच्या कार्यालयावर पुन्हा हंडा मोर्चा काढण्यात आला. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी डहाळेवाडी आरोग्य केंद्रासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. तर एक मे रोजी वैतरणा धरणातून मुंबईला जाणारा पाणी पुरवठा रोखण्यासाठी आंदोलन करण्यात आले. या सर्व आंदोलने, निवेदने, मागण्या करूनही आजतागायत रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाही, ना आरोग्य सेवा मिळाल्या आहेत, ना पाणी प्रश्न सुटलाय. शासनाकडून वारंवार केवळ लेखी आश्वासनं दिली जात आहेत. सामुंडी ते जोशी कंपनी या मार्गावर आंदोलन करत लोकांनी खड्ड्यांमध्ये झाडं लावली, पण रस्त्यांच्या दुर्दशेचं चित्र तसंच राहिलं. याच सर्व पार्श्वभूमीवर आज दिनांक पंधरा जुलै रोजी एल्गार कष्टकरी संघटनेचे कार्यकर्ते व सभासदांनी पेगलवाडी फाटा त्र्यंबक Nashik रोडवर रास्ता रोको आंदोलन करत शासनाला भीक मागून जमा केलेली रक्कम अर्पण करण्याचा निर्णय घेतला. कारण प्रशासन म्हणत कामासाठी पैसे नाहीत, म्हणूनच आमचं आंदोलन आहे भीक मांगो आंदोलन.
जरी पाय आम्हाला देव, जरी बाई आम्हाला भाव, जरी पाय आम्हाला देव. येणाऱ्याने आडवा यावा आणि बाराच्या भावात जाव.
हा केवळ निषेध नाही, तर शासनाला धक्का देणारा आरसा आहे. आम्ही मागणी करतो, तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करा, आरोग्य केंद्र सुरू करा आणि पाणी प्रश्न कायमचा सोडवा. अन्यथा कष्टकरी जनता लढा देत राहील, रस्त्यावर, कार्यालयांवर आणि शेवटी निवडणुकीच्या व्यासपीठावरही. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.